हडपसरमधील मांजरी येथे अश्विनी दोरगे या महिलेच्या बँक खात्यामधनं 12,00,500 रुपये काढून फसवणूक झाल्याचा प्रकार घडला होता. दरम्यान दोरगे यांनी बँक ऑफ इंडिया मांजरी शाखेसमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. चेकवर बनावट सही करून अज्ञातानं अश्विनी दोरगे या महिलेच्या बँक खात्यामधनं तब्बल 12,00,500 रुपये काढून फसवणूक केल्याचा प्रकार हडपसरमधील मांजरी येथे घडलाय. याबाबत महिलेनं हडपसर पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अश्विनी सचिन दोरगे या शेतकरी महिलेनं बँकेनं फसवणूक केली म्हणून बँक ऑफ इंडिया मांजरी शाखेसमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. यावेळी अश्विनी दोरगे म्हणाल्या की यवत येथील जमीन विकून 23,03,318 रुपये बँक ऑफ इंडिया मांजरी शाखेमध्ये त्यांनी ठेवले होते. जेव्हा जेव्हा त्यांना पैशाची गरज लागली तेव्हा तेव्हा त्यांनी ते पैसे स्लिप न काढले. पण नोटाबंदीनंतर त्यांनी चेकबुकची मागणी 25 नोव्हेंबरला केली. डिसेंबरला चेकबुक आलाय. त्याआधी अज्ञात व्यक्तीनं 28 सप्टेंबर 2016 रोजी चेकबुकची मागणी करून परस्पर चेकबुक मिळवलं आणि खोट्या सह्या करून 12,00,500 रुपये माझ्या बँक खात्यामधनं काढलेत. त्या काळामध्ये चेकबुकसाठी मी अर्ज केला नव्हता. असे असले तर CCTV footage check करावं.
सचिन दोरगे, माझी यवतची जमीन विकली होती, त्यामुळे माझ्या खात्यात, माझं बँक ऑफ इंडिया या बँकेत खाते, या खात्यात माझे 23,36,318 रुपये जमा झाले होते. मी पुन्हा कधी पैसे काढघाल करायचे म्हणजे तर स्लिपनी काढले. मी चेकबुक इश्यू केले चेकबुकसाठी रिक्वेस्ट केली नसताना ह्यांना चेकबुक जेव्हा मला गरज लागेल तेव्हा मी चेकबुक 25 नोव्हेंबरला चेकबुकची अर्ज दिला आणि ते मला डिसेंबर महिन्यात आले, त्याचा मी वापर केला. पण जे माझ्या मी चेकबुक रिक्वेस्ट न टाकता चेक माझे पास झालेले आहेत. याची विचारणा करण्यासाठी बँकेत गेले असताना बँकेतील लोक कर्मचारी मला म्हणतात की तुम्ही आमचे डायमंड ग्राहक आहे, तुमच्या आम्ही सह्या चुकीच्या दिल्या तर तुम्ही उद्या आम्हालाच विचारतात, म्हणून आम्ही तुमच्या सह्यांचा फक्त मोड बघितला, लाखोच्या अमाऊंटच्या सहीवर फक्त सहीचा मोड बघितला. आणि मॅनेजर बाई मला कंपनी ते बँक बंद झाल्यानंतर न बोलवतात आणि कोऱ्या कागदावर सह्या करा म्हणतात, फॉरेन्सिक लॅबला रिपोर्ट पाठवायचा आहे आम्हाला, सह्या चेकिंगला पाठवायचे आहेत आणि जर ही सह्या जर निघल्या तुमच्यासारख्या तर आम्ही तुमच्यावर दावा करू असं आम्हाला धमकी देतात मॅनेजर बाई. या बँक ऑफ इंडिया या शाखेतून माझी फसवणूक झाली आहे. याच्यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री अरुण जेटली यांना, तसेच बँक ऑफ इंडियाच्या मेन शाखा RBI यांना स्पीड पोस्ट केलेले आहेत माझे सगळे डॉक्युमेंट. त्यांनी माझ्या अर्जाची कमिशनर ऑफिसर रश्मी शुक्ला यांना मी माझे सगळे डॉक्युमेंट स्पीड पोस्ट केले आहेत. त्यांनी माझ्या या अर्जाची दखल घेऊन माझे लवकरात लवकर
बँकेकडनं 8 ते 10 दिवसामध्ये चेकबुक मिळतं, पण इथे अज्ञात व्यक्तीने त्याच्या दबावाने बँकेकडनं फक्त 5 दिवसामध्ये चेकबुक मिळवलाय.
दरम्यान चेकबुकवर मी सह्या केल्या नाहीयेत असा दावा अश्विनी दोरगे यांनी केलाय आणि आम्ही कुठल्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहोत असंही त्यांनी सांगितलंय. याबाबत बँकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं असता सह्या ह्या अश्विनी दोरगे यांच्याच आहेत, सहीचा नमुना वरिष्ठ पातळीवर पाठवला जाईल आणि या नमुना चेक करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात आलंय. या फसवणुकीबाबत अज्ञात व्यक्तींच्या नावे हडपसर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात बँकेच्या कर्मचाऱ्यानं संगनमतानं अज्ञात व्यक्तीला हाताशी धरून 12 लाख रुपये अश्विनी दोरगे यांच्या नावावरनं परस्पर काढून त्यांची फसवणूक केली आहे. त्यांना जर योग्य न्याय मिळाला नाही तर आम्ही मांजरी गावकऱ्यांसोबत बँकेच्या विरुद्ध मोठं आंदोलन करू असं यावेळी मांजरी येथील जिल्हा परिषद सदस्य शिवाजी खलसे यांनी सांगितलंय.
बँक ऑफ इंडियामध्ये अश्विनी दोरगे या नावाने 23 लाख रुपये बँक खात्यावर जमा होते. ते जमा असताना त्यांच्या खात्यामधून त्या ठिकाणी डुप्लिकेट सही करून त्यांच्या खात्यातून 12,00,500 रुपये काही बँकेमधल्या अधिकारीच्या वर्गाच्या संगनमताने हा झालेला अश्विनी दोरगे यांचा संशय आहे आणि त्यांनी जे आरोप केलेला आहे त्या बँकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी शहानिशाणी करून अश्विनी दोरगे यांना लवकरात लवकर न्याय द्यावा. जर त्यांना लवकरात लवकर न्याय दिला नाही तर त्या ठिकाणी मांजरी ग्रामस्थाच्या वतीनं आणि मी माजी जिल्हा परिषद सदस्य या नात्याने त्या ठिकाणी अश्विनी दोरगेला न्याय देण्याकरता आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आंदोलन करू. या ठिकाणी बँकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी लवकरात लवकर दक्षता घेऊन अश्विनी दोरगे यांना न्याय देण्याचं काम करावं अशी मी ग्रामस्थाच्या वतीने विनंती करेन.
तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.